नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. माझा आजचा विषय आहे शब्दयोगी अव्यये. शब्दयोगी मधला योगी म्हणजे काय तर जोडणे, जोडणे म्हणजे योगणे. शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडून येणारा. जो शब्द नाम, सर्वनाम किंवा त्याचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतो व जोडून आल्यानंतर त्याचा संबंध इतर वाक्यांनी जोडून येतो त्याला शब्दयोगी अव्यये असे म्हणतात. उदाहरणार्थ वर, खाली, वरून, समोर, पुढे, मागे, बाहेर, पूर्वी इत्यादी हे शब्दयोगी अव्यये आहेत. आता पहा, झाडावर. झाड हे नाम आहे आणि त्याला वर हा शब्द जोडून आला आहे म्हणून ह्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. दुसरं बघा, घरासमोर. घर हे नाम आहे आणि समोर हा शब्द त्याला जोडून आलेला आहे म्हणून घरासमोर, समोर हा शब्दयोगी अव्यय आहे. आता आपण काही वाक्य पाहणार आहोत. पहिले तुम्ही लक्षात ठेवा की शब्दयोगी हे स्वतंत्र शब्द नाहीत, ते शब्दाला जोडून येतात. तो स्कूटर गेला, यात तो हे सर्वनाम, स्कूटर हे नाम आणि गेला हे क्रियापद, पण हे सगळे वेगवेगळे शब्द आहेत. बघा, तो स्कूटर गेला ह्या वाक्यात एकमेकांशी कोणताच संबंध नाही असे दिसून येते. म्हणजे बघा, मोती हे विखुरलेले आहेत. या विखुरलेल्या मोत्यांना एकत्र करून जोडण्याचे काम तंगूस करू शकतो, तेव्हा सुंदर माळ तयार होते. त्याचप्रमाणे स्कूटर या नामाला वरून हा शब्द जोडून आला की तेव्हा संपूर्ण वाक्य तयार होईल. बघा, तो स्कूटरवरून गेला म्हणजेच वरून हा शब्द नामाला जोडून आला आहे म्हणून वरून हा शब्द शब्दयोगी अव्यय आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहणार आहोत. टेबला पुस्तके आहेत. यात टेबल नाम आहे, पुस्तके सर्वनाम आहे आणि आहेत हे क्रियापद आहे. यात सुद्धा हे सगळे शब्द वेगवेगळे आहेत. बघा, टेबला पुस्तके आहेत या वाक्यात एकमेकांशी कोणता संबंध नाही असे दिसून येते. यात टेबलाला जर वर हा शब्द जोडून आला म्हणजे टेबलावर, वर हा शब्दयोगी अव्यय आहे.
आता आपण तिसरं वाक्य पाहणार आहोत. शेतकरी झाडा बसला होता. यात झाड हे नाम आहे आणि यात झाड या नामाला खाली हा शब्द जोडून आला आहे, म्हणजे झाडाखाली. शेतकरी झाडाखाली बसला होता. खाली हा शब्द शब्दयोगी अव्यय आहे. म्हणजेच थोडक्यात शब्दयोगी अव्यय म्हणजे जो शब्द नाम, सर्वनाम किंवा त्याचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतो व जोडून आल्यानंतर त्याचा संबंध इतर वाक्यांशी जोडून येतो, त्याला शब्दयोगी अव्यये असे म्हणतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.